नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडिया लॉग्स या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज मी बनवते सुकट बटाट्याची रस भाजी, म्हणजे रस्सा भाजी, झणझणीत अशी सुकट बटाट्याची रस्सा भाजी. त्याच्यासाठी सुकट बारीक म्हणजे आपल्याकडे बारीक गोलमो म्हणतात, तो स्वच्छ धुवून घेतलं आहे. कांदो, कोथिंबीर, 4 कोकमा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलं आहे आणि बटाटी बारीक कापून घेतलं आहे. एकदम असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. मीठ, हळद आणि लाल तिखट. चला तर बनवूया आपण सुकट बटाट्याची रस्सा भाजी. त्याच्यासाठी कढईत मी तेल तापत ठेवलं आहे. मध्ये घातले कांदो. कांदो मस्तपैकी व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घेतलं आहे. कांदो भाजल्यानंतर घातले टोमॅटो, तो व्यवस्थित परतून घेतला आहे. मग घातलं चिमूटभर हळद, मग 1 चमचा लाल तिखट, व्यवस्थित परतून घेतलं. जर आपल्याला जास्त तिखट हवे असेल तर आपण अजून पण लाल तिखट घालू शकतो. तर नंतर घातले बारीक चिरलेली बटाटी. ती व्यवस्थित परतून घेतलं. तर घातली 4 कोकमा, ती व्यवस्थित ढवळून घेतलं. आणि मग घातलं त्यात थोडासा पाणी, म्हणजे आपली बटाटी शिजाक हवी त्यासाठी मी पाणी घातलं आहे. पाणी घालून व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. वरून घातलं चिमूटभर मीठ आणि ढवळलं आहे. तर झाकण मारून शिजत ठेवलं आहे. तर म्हणजे आता आपली बटाटी शिजलेली असं. तर आता मग घालायचं आपण धुवून घेतलेलो बारीक गोलमो म्हणजे सुकट, आणि ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची.
आणि झाकण मारून शिजत ठेवायची. तर मंडळी, आपली झणझणीत अशी सुकट बटाट्याची रस्सा भाजी आपली तयार असा. तर सगळ्यांनी या जेवायला. गरम गरम झणझणीत अशी सुकट रस्सा बटाट्याची भाजी. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.